डोळ्यात मिरची पूड टाकून सव्वीस तोळे सोन्याचे दागिने लुटीचा बनाव करणाऱ्या सराफा व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे लातूर ग्रामीणची कारवाई. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याचे सुमारास लातूर येथील सराफा व्यापारी अमर अंबादास साळुंके, व एकतीस वर्ष, राहणार पोचम्मा गल्ली, लातूर यांनी पोलीस ठाणे लातूर ग्रामीण येथे तक्रार केली की, दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सराफ लाईन, लातूर येथील एका दुकानातून वीस लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सव्वीस तोळे सोन्याचे दागिने त्याचे स्कूटी गाडीच्या डिक्कीमध्ये घेऊन नेहमीप्रमाणे गिराईकांना दाखविण्यासाठी रेणापूर येथे गेलो होतो. तेथून परत येत असताना सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास रेणापूर ते लातूर जाणारे रोडवरील कातळे नगर जवळ मोटर सायकलवरून आलेल्या दोन अज्ञान व्यक्तीने माझ्या डोळ्यात मिरची पूड टाकून माझ्या गाडीतील सव्वीस तोळे सोन्याचे दागिने चोरून घेऊन पळून गेले आहेत अशी तक्रार केली. सदर तक्रारीचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे सूचनेनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर ग्रामीण बी चंद्रकांत रेड्डी यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे लातूर ग्रामीणचे अधिकारी अंमलदारांचे पथके तयार करून मार्गदर्शन करून तात्काळ घटनास्थळी रवाना करण्यात आले. सदर पथकांनी तात्काळ घटनास्थळावर पोहोचून घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली. तसेच तक्रारदार अमर अंबादास साळुंके याचेकडे कुशलतेने विचारपूस केली. घडलेली घटना व अमर साळुंके सांगत असलेल्या हकीकतमध्ये मोठ्या प्रमाणात विसंगती दिसून येत होत्या. त्यावरून पथकाने अमर साळुंके यास विश्वासात घेऊन विचारपूस केली तेव्हा त्याने सांगितले की, मला लोकांचे पैसे देणे झाल्याने सदरचे दागिने चोरी गेल्याचा बनाव करून त्यामधून माझा आर्थिक फायदा करून घेण्यासाठी चोरीचा बनाव केल्याचे कबूल केले. तसेच त्याने रेणापूर ते लातूरकडे येणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या एका शेतामध्ये खड्डा करून लपवून ठेवलेले वीस लाख सेहेचाळीस हजार रुपयांचे सव्वीस तोळ्याचे दागिने काढून दिल्याने ते पोलिसांनी हस्तगत केले आहे. डोळ्यात मिरची पूड घालून सोन्याचे दागिने लुटीचा बनाव करून पोलिसांना खोटी तक्रार दिल्याच्या कारणावरून अमर अंबादास साळुंके, वय एकतीस वर्ष, सोने चांदीचे व्यापारी, राहणार पोचमा गल्ली, लातूर याचे विरुद्ध पोलीस ठाणे लातूर ग्रामीणचे ठाणे अंमलदार लक्ष्मण धर्माजी कुंभरे त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वरिष्ठांचे मार्गदर्शनात पथकांनी अतिशय कुशलतेने सदर घटनेचा तपास करून सदरची घटना ही खोटी असून बनवाबनवी केल्याचे निष्पन्न करून तक्रारदाराकडूनच वीस लाख सेहेचाळीस हजार रुपयांचे सव्वीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहे. सदरची कारवाई वरिष्ठांचे व उपविभागीय पोलीस अधिकारी चाकूर चार्ज लातूर ग्रामीण बी चंद्रकांत रेड्डी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड, पोलीस अंमलदार मोहन सुरवसे, प्रदीप स्वामी, नितीन कठारे, मनोज खोसे, सचिन मुंडे तसेच पोलीस ठाणे लातूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार, पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस अंमलदार चौगुले, चंद्र पाटले, दरोडे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.